अध्यक्ष, माजी अध्यक्ष, सर्व मानवता विचार मंचाचे आजी माजी अध्यक्ष, सदस्य, व्यासपीठावरले सर्व कार्ला गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी, सर्व अधिकारी, माजी अधिकारी, गावातील ज्येष्ठ प्रतिष्ठित मंडळी, माता भगिनी, नवतरुण. खरं म्हणजे कार्ल्यामधला आजचा हा कार्यक्रम व्याख्यानाचे कार्यक्रम आहे. मानवता विचार मंच काय आहे, विचार मंचाचे काम गेल्या आठ नऊ वर्षापासून चालणारा हा काम या सर्वांचे वाहपो आता थोडक्यात सर्वांना कळालेले आहे. मानवता विचार मंच सुरू करत असताना सर्वांनाही वाटत होता, तीन सूत्रे कार्यक्रम त्यांनी हाती घेतले. सामान्य ज्ञान, चारित्र्यवान जीवन आणि निर्व्यसनी जीवन. जीवन जगण्याकरिता लागणारा सामान्य सूत्र हातामध्ये घेतले. काही वृद्ध एकत्रित आले आणि गावागावामध्ये फिरायला सुरुवात केलं. त्या माध्यमातून बघता बघता आपलीच भागामध्ये तपोवन आश्रम म्हणजे गणाचार्य प्रतिष्ठानच्या वतीनं, मुखेडच्या मठाच्या वतीनं चालत असलेला या आश्रमामध्ये अनाथ वृद्धाश्रमाची सुद्धा गेल्या दोन तीन वर्षापूर्वी सुरुवात झाली. आणि ते बघत बघत प्रत्येक वर्षी या मंचाच्या अध्यक्ष, नवीन अध्यक्षाची निवृत्ती, हे जे काही आपली कार्यकाळाचे वापर चालत असतो त्यावेळामध्ये ह्या वर्षी खास करून तुमच्या गावातलंच भूमिपुत्र विश्वंभर पाटील यांच्यावर वर्षभर आम्ही जबाबदारी दिलं. वर्षभर त्यांनी अनाथ वृद्धाश्रमाची सेवा करत करत या विचार मंचाला पुढे घेऊन आले आणि आज त्यांची कार्यकाळ संपत असताना आपले गावाच्या लोकांना बदने सर सरकारची चांगली व्याख्या त्यांना आणावा, महाराजांना बोलवावा आणि गावातलं चांगल्या विद्यार्थ्यांना जे काही शिक्षणातून वरी येत आहेत. आताच आपले विठ्ठलराव सरने खूप सुंदर सांगितले कारलं गाव कसं आहे, अशी या नवीन नवीन गावामध्ये येणाऱ्या तरुण मुलांना त्यांची सत्कार म्हणजे फक्त एकट्याचे नाही, संपूर्ण गावातल्या सर्व मुलांचा सत्कार त्यांनी केलं. मग एवढा सर्व भरगच्च कार्यक्रम होत असताना मला वाटलं की शेवटी मी बोलावं म्हटलं तर थोडं गडबड होईल, म्हणून सरना मी भरपूर वेळ द्यावा, म्हणून मी म्हटलं की बालाजी सरला मी बोलतो अगोदर. पण एवढंच आहे, मी फार वेळ बोलणार नाही, कारण आपल्या ह्या गावामध्ये वारंवार कीर्तन ऐकणारा समाज आहे, वारंवार कीर्तन भजन ऐकलेलेच आहात, परंतु आज मला व्याख्यान ऐकायचं आहे. आतापर्यंत कुठल्याही कीर्तनातून किंवा प्रवचनातून आईवर दोन पाच मिनिट तुम्ही ऐकले असेल. आम्ही कधी कधी बोलत असताना संसार या कुटुंब व्यवस्था अशी बोलत असताना आई काय आहे हे आम्ही थोडाफार उगं फक्त थोडाफार बोलायचा प्रयत्न करतो, परंतु आज मात्र डॉक्टर Ramkrishna Badne सर तुम्हाला आईवर भरभरून तुमच्या समोर विषय मांडणारे आहेत.
आई काय आहे, आई म्हणजे काय? कारण तुम्ही सरची व्याख्यान अनेक ठिकाणी युट्यूबमधून, फेसबुकमधून किंवा मोठमोठ्या व्यासपीठातून ऐकले असेल, परंतु भरपूर तुम्हाला ऐकायला भेटले नाही. परंतु आज मात्र कारला गावातलं तुम्हा सर्वांना आईवर भरभरून ऐकायचं आहे. अशी प्रसंगामध्ये कारला गावातलं सर्व सद्भक्तांना एवढंच सांगतो की शिक्षण फार महत्वाचं आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जे कोणी पितो तो डरकळ्याशिवाय राहणारा नाही. म्हणून ह्या शिक्षण तो वाघिणीचे दूध आहे, तो पिण्यासाठी सुद्धा त्याला वाघिणीच लागतो, म्हणजे वाघासारखं काळेच लागतो. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगितल्याप्रमाणे शिक्षणाच्या प्रती जाण असलेलं गाव कुठला तर असेल तर ते आपली कारला गाव असं म्हणायला काय हरकत नाही. शिक्षण काय आहे आपण असं विचारत असताना खेडेगावात आपण जर विचार केला तर शिक्षण म्हणजे फार महाग झालेलं आहे म्हणतो. आता विठ्ठलराव सरांनी सांगितले, आम्ही इंग्लिशचे मागे पडलो, इंग्लिश मिडियमचे मागे पडलो. खूप काय सध्या काळाप्रमाणे समाज सुद्धा खूप वेगळ्या वेगळ्या देशांना पळू लागलेले आहे. परंतु तसं असताना सुद्धा शहरामध्ये, कारण आपला हा भारत देश सुधारायचा असेल तर माझ्या मते कारला गाव सुधारलं तर नक्की भारत देश सुधारतो. म्हणून गांधीजी सांगितले, कुठं चला म्हटले त्यांनी, खेड्याकडे चला असं त्यांनी नारा दिलेला आहे. म्हणून आपली कारला गाव हे खेडच आहे. ह्या गावातही सुद्धा एमबीबीएस ला जाणारे मुलं आहेत आणि गेल्या अनेक वर्षापूर्वी कार्लेकर सारखे एखादा विद्यापीठमध्ये प्रोफेसर असतो आणि चांगले चांगले डॉक्टर या गावातून होत असेल तर मग येणाऱ्या काळामध्ये ह्या कारला गावामध्ये सुद्धा शिक्षणाच्या बाबतीमध्ये एवढा सर्व कार्यक्रमाच्या पाठीमागे मी एकच गोष्ट तुम्हाला सांगून जातो. विठ्ठलराव सर सांगितल्याप्रमाणे तुमचा गावातला शाळा सुधारायचा असेल तर इथले पालकांनी पुढाकार घ्या आणि रोज एक पालक शाळामध्ये बसा. एक पहिली ते चौथी असेल किंवा सातवी पर्यंत शाळा असेल, सर्व शिक्षकांना फक्त धारेवर धरा आणि त्यांना प्रेमानं आपल्याशी करा, तर तुमच्या गावातलं मुलं तो नायगाव मुखेड या तालुक्यापेक्षा पुढचा रिझल्ट तुमच्या गावातला आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुमच्या गावातलं शाळामधले रिझल्ट चांगले यायचा असेल तर पालक म्हणून तुम्हाला पुढाकार घ्यावा लागतो. शिक्षण खेडेगावात राहणारा या जिल्हा परिषद शाळेतलंही शिक्षण, इंग्लिश मीडियम मधलं शिक्षण काही फरक नाही, ते एकच शिक्षण आहे, परंतु शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थीमध्ये तेवढं ताकद होणं फार गरजेचं असतो. म्हणून सर्व पालकांनी एक तुम्ही आता सध्या दोन तीन महिने वेळ आहे, गावातलं सर्व चेअरमॅन असेल, तंटामुक्ती अध्यक्ष असेल, सरपंच असेल आणि नव नवनिर्वाचित पोलीस पाटील एक तरुण आहेत, या सगळे म्हणजे आज एकत्रित बसलोत ना, तर हे कार्यक्रम संपल्यानंतर दोन तीन दिवस आठ दिवसानंतर एक बैठक घ्या. विठ्ठल सर सारखं आपले सिद्धराम सर साहेबासारखं सगळ्यांना एकत्रित बसवा आणि तुम्हीच मीटिंग घ्या आणि येणाऱ्या जून पासून तुम्ही निर्णय घेतलं तर मी तर म्हणतो ना, नांदेड जिल्ह्यामध्ये आदर्श कारले गाव झाल्याशिवाय राहणार आहे.
म्हणून तुम्हा सर्व ग्रामस्थांना निर्णय घ्यायचा आहे. तर चांगली शाळा तयार करायचं असेल तर ग्रामस्थावर सुद्धा फार अवलंबून असतो, म्हणून ग्रामस्थ देखील पुढाकार घेतला पाहिजे. एवढ्याच या प्रसंगामध्ये सांगतो. जास्त वेळ न बोलता आजचा हा कार्यक्रमामध्ये मानवता विचार मंचाच्या नवनिर्वाचित अध्यक्ष म्हणून आपले मामिलवाड मामाने झालेले आहेत, वयस्कर आहेत, अनुभवी आहेत आणि त्यांना गेल्या आठ नऊ वर्षापासून तुमच्या सोबत राहिलेले मामिलवाड आहेत. तर मी मामिलवाड साहेबांना म्हणतो की तुमचा हा कार्यकाळ वर्षभरातला कार्यकाळ म्हणजे या संपूर्ण आतापर्यंत झालेल्या सर्व अध्यक्षांच्या पेक्षा पुढे झाला पाहिजे, सर्वांपेक्षा तुमचे कार्यकाळ चांगला झाला पाहिजे. त्याकरिता तुम्हाला वारंवार कुठलाही कार्यक्रम असेल, अनाथ वृद्धाश्रम असेल किंवा हा विचार मंचाचे प्रत्येक रविवारचे कार्यक्रम असेल, त्या सर्व कार्यक्रमामध्ये तुम्ही हाक मारलात तर मी तर तुमच्यासोबत नक्की येतो आणि आपली भेट मोर्चे महाराज तुमच्यासोबत यायला तयार आहेत. तर सर्व गुरुमाली तुमच्यासोबत यायला तयार आहे. तर हा विचार मंचाचे चांगले विचार गावागावात पोहोचण्या, गावागावापर्यंत घेऊन जाण्यापुरता तुमचा हा पुढाकार म्हणजे आज आजपासून मानव विचार मंचाचा ड्रायव्हर तुम्ही झालात. काय मामा, बरोबर आहे? आज विचार म्हणजे ड्रायव्हर मामिलवाड झालेला आहात, तर तुम्ही योग्य दिशेने हा विचार मंचाला घेऊन जावा असं सांगतो. आणि विश्वंभर पाटलांनी देखील वर्षभरामध्ये या विचार मंचाला चांगल्या दिशेला घेऊन गेलेत आणि या अनाथ वृद्धाश्रमाला देखील खूप मोठा त्यांची सेवा झालेली आहे. तर त्यांच्याही कार्यकाळाला शुभेच्छा, शुभ आशीर्वाद देऊन येणाऱ्या काळामध्ये हा कार्ला गाव या सर्व विचारांना पुढे जावं अशी या ठिकाणी सांगतो आणि इथंच थांबतो. शिवम भूयात.